जय शिवराय यूट्यूब फॅमिली. आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे की ज्या मी आतापर्यंत ना कोणत्या ब्लॉगमध्ये सांगितल्या ना कोणत्या शॉर्ट व्हिडिओमध्ये आणि लाईव्हमध्ये. मला बरेचसे जण विचारतात की लाईव्हमध्ये जेव्हा मी ते स्वयंपाक करत असते तर बाजूलाच ही माझी पूजा असते, तर बरेचसे जण विचारतात की तुमच्या बाजूला पूजा कशाची आहे, तर ती माझ्या मागे पूजा आहे Shri Narendra Swami यांची पूजा असते आणि आम्ही त्याला प्रेमाने माऊली असं म्हणतो. तर खूप दिवसापासून जवळपास 1 वर्ष झाले तेव्हापासून मी माऊलीची भक्ती करते आणि त्यांचे खूप असे चमत्कार मला बघायला मिळाले. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीतून रोजच्या दिनचर्येत मला त्यांचा असा अनुभव येतो की माऊली माझ्यासोबत आहे आणि त्यांच्यासाठी मी जास्त काही नाही करत, फक्त मनोभावे त्यांची भक्ती करते. भक्ती कशी तर मी गुरुवार धरते त्यांचा आणि 11 माळीचा जप आणि त्यांचा एक पुस्तक आहे लीलामृत म्हणून, तर त्याचे मी अध्याय घेत असते, तर त्यांचे खूप असे अनुभव येत असतात. तर 1 वर्ष झाले मला असं कधीच नाही आढळलं की माझी भक्ती देवापर्यंत पोहोचते की नाही, हे मी खूप विचार करायचे, पण अनुभव यायचे तर असं वाटायचे की हो माऊली आहे माझ्यासोबत. पण बऱ्याच वेळेस मी यूट्यूबवर असे व्हिडिओ बघितलेत की जर ह्या दिव्यामध्ये जर असे फूल तयार झाले तर समजायचे की हे फूल बघा तुम्ही, की समजायचे की असे फूल जर कधी तयार झाले दिव्यामध्ये तर तुमची भक्ती नक्की तुमच्या देवापर्यंत पोहोचते. आणि मी 8 दिवसापासून बघते की माझा दिवा लावला की लावल्याबरोबर 5-10 मिनिटात बघा तुम्ही, आता मी नवीन दिवा लावलेला आहे, वात बघा त्याच्या, वात बघा त्यातली पूर्ण वात आहे बघा, एवढी मोठी वात केलेली मी त्याची, आत्ताच म्हणजे आत्ताच लावलेला आहे, फक्त 10-15 मिनटं झालेली आहे जस्ट. तर लगेच त्याच्यावर एवढं मोठं फूल तयार झालं. आणि मी असं ऐकलं की हे फूल तयार होणं खूप शुभ संकेत आहे, की म्हणजे जणू हे आपली पूजा आता देवापर्यंत पोहोचत आहे आणि हा शुभ संकेत आहे की तुमच्या घरी लक्ष्मीचा वास होणार आहे. आणि यात अग्निदेवतेचे सुद्धा काहीतरी संकेत आहे आणि अग्निदेवताचे आणि भगवंताचे मिळून आपल्यावर कृपा आहे असे ही पूजा सांगत असते. तर मला आज हे बघून खूप आनंद वाटला की माझ्या पूजेमध्ये फक्त 15 मिनिटामध्ये फूल तयार होतात झालेला आहे. आणि याची काजळी तर येतच असते, पण मग त्याच्यामध्ये कमळासारखं फूल, गुलाबासारखं फूल मी एवढ्या दिवसामधून 1 वर्षापासून बघितलंच नाही. आणि आता तर मला खरोखरच असं वाटत आहे की माऊलीची माझ्यावर खरोखरच कृपा आहे. मग आता काही जण म्हणतील की आम्ही तर खूप मनोभावे भक्ती करतो, तर मग आमच्या पूजेला फुल काय येत नाही, पण ते असं असतं ना की सर्वांचं याच जन्माचं देवाची पूजा करणं, त्याच्यामुळे फुल बनणं हे काही शक्य नाही. कदाचित मागच्या जन्माचं सुद्धा काहीतरी आपलं पुण्य असेल तर ते या जन्मात सुद्धा कामी येऊ शकतं. कोणाचं कसं असतं बघा, कोणी व्यसन करतात, दारू पिणे, असे बरेचसे व्यसन असतात. तर देवाचे आणि त्यात म्हणजे नॉनव्हेज खाणं, असे बरेचसे कोणी कोणी सर्व देवासाठी सोडतात आणि देवाची भक्ती करतात, पण तरीसुद्धा कोणाकोणाचे फुलं येत नाही. तर मग काही ना असं वाटतं की आम्ही एवढी मनोभावे सेवा करतो, मग फुल काय येत नाही. तर फुल येणं आपल्या काहीतरी मागच्या जन्माचे सुद्धा पुण्य असते. आणि त्याच्यामुळे मी तर आज खूप खुश आहे की माझ्या पूजेला आता फुल यायला सुरुवात झालेली आहे. आणि याचा मला खूप छान अनुभव येत आहे की प्रत्येक वेळेस मी जो विचार केला तो आता पूर्ण होत आहे. आणि मला आता तर असं वाटत आहे की माझे सर्व स्वप्न माझे माऊली पूर्ण करणार आहे. आणि यांच्यासाठी बरेच जण असे यांची भक्ती करून बरेच जणांची व्यसन मुक्ती झाली. कोणाला म्हणजे खूप ज्यांना तर यांच्याबद्दल माहिती आहे त्यांना तर माहीतच आहे, पण ज्यांना माहिती नसेल, जसं आपण श्री स्वामी समर्थाची भक्ती करतो तसंच यांच्यात आहे. पण आतापर्यंत आणि बरेच जणांची काय, आता बरेच जण काय म्हणतात की हे जिवंत आहे तर मग देव कसे. तर मग तुम्हाला मी सर्वांना एक सांगते की जर आपण पांडुरंगाला मानतो तर पांडुरंगाला आपण म्हणू का पांडुरंग आहे की नाही, याचं उत्तर तुम्ही सांगा. तर अर्थातच तुम्ही सगळेच म्हणताल की हो पांडुरंग जिवंत आहे. तर तसंच आता हे माऊलीसुद्धा आहे. आणि ही फक्त एक व्यक्ती नाही तर एक शक्ती आहे, कारण त्याचा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, पावलोपावली मी यांचा अनुभव घेतलेला आहे. आणि तुम्ही काय करायचं, जर तुम्हाला विश्वास बसत नसेल तर कधीसुद्धा एखादी अगरबत्ती लावा आणि जप करा आणि जप करून आणि एखादी वस्तू मागा त्यांच्या पुढे, नक्की ती पूर्ण होईल. आणि मी तर तसं केलं तर मला खूप अनुभव मिळाले. आणि आता तर असा अनुभव मिळत आता या फुलावरून, या दिव्याच्या फुलावरून असं लक्षात येत आहे की माऊली आता माझ्या कंटिन्यू सोबत आहे आणि त्यांच्या या सहवासामुळेच, त्यांच्या या माझ्या सोबत ते माझ्या पाठीशी असल्यामुळेच कदाचित माझी एवढी प्रगती होत आहे. आणि ती प्रगती तुम्ही सर्वजण तर बघतच आहे. बस याच्या व्यतिरिक्त याच्या पुढे मी जास्त काही बोलू शकत नाही, कारण मी माऊलीविषयी पहिलाच ब्लॉग बनवला आहे. श्री गुरुदेव.